तर मित्रांनो आता आपण आलेलो आहोत सनसवाडी या ठिकाणी तर आंदोलनासाठी जे मराठा बांधव आपले मुंबईकडे चालले आहेत त्यांची जेवणाची व्यवस्था सनसवाडी या ठिकाणी केलेल्या आहेत तर आपल्यासोबत आहेत सनसवाडीचे सरपंच तर यांच्याकडून आपण दोन मिनटामध्ये संपूर्ण नियोजन कसं केलं आहे ही माहिती घेऊया सांगा दादा आज या ठिकाणी सनसवाडी या गावामध्ये मी माझे सरपंच अजित दरेकर आणि माझे सगळे सहकारी मित्र गावातले यांनी मिळून आम्ही सगळ्यांनी मिळून ते जेवणाचं नियोजन केलेलं आहे मराठी बांधवासाठी तर ह्या निमित्ताने मराठी बांधव एकत्र आलेत हेच हो आमच्यासाठी खूप महत्त्वाचं आहे आणि ह्या माध्यमातून मराठी मुलांची जी गरीब मुलं आहे हे आरक्षण याच्यामुळं वंचित राहिलेली आहे त्यांना सरकारकडून न्याय मिळावा यासाठी आम्ही फुलं फुलाची पाकळी म्हणून मदत करतो आहे म्हणून जेवणाची आम्ही व्यवस्था केलेली आहे आणि आमचा संपूर्ण गावाचा मराठी बांधवांना पाठिंबा आहे मोर्चा मोर्चासाठी तर सरपंच साहेब यापासून पुढे तुम्ही आता मुंबईला आपले काही मराठा बांधव जाणार आहेत का रॅलीमध्ये हो हो आम्ही जेवणाचं हे केल्यानंतर आज संध्याकाळपासून आम्ही रॅलीमध्ये सगळी मुलं जवळजवळ आम्ही तीनशे चारशे मुलांचा ग्रुप त्याच्यात सहमाग सहभागी होणार आहे सगळे धन्यवाद सरपंच साहेब सर साधारण किती लोक जेवण करू शकतात आता मी दोन हजार लोकांचं जेवणाचं नियोजन केलेलं आहे दोन हजार लोकांचं म्हणजे टप्पटप्टोवर स्टॉल या त्या टप्प्या टप्प्यावरती टॉल लावलेली मी माझ्या वैयक्तिक आणि आमच्या मित्र परिवार जे गावातले यांचं सगळ्यांनी नियोजन केलेलं आहे दोन हजार लोकांचं कारण जास्त नियोजन आमच्या कंट्रोलचं बाहेर जातं आमच्याकडे जागा उपलब्ध जेवढी आहे आम्ही जेवण तर जास्त पण ठेवू शकत होतो पण जाग्याच्या अभावी आम्हाला दोन हजार लोकांचं शक्य झालं आहे तेवढं आम्ही जेवायला चालतो आहे धन्यवाद तिच्यापेक्षा जास्त आले तरी आम्ही ते जेवण घेऊ माझं तर मंडळींनो या ठिकाणी सनसवाडी आपल्या मराठा बांधवांसाठी जेवणाची अशी सुंदर व्यवस्था सनसवाडी ग्रामस्थांनी केलेली आपल्याला पाहायला भेटते आम्ही भरपूर जेवतो संजो